मल्टीव्हिटॅमिन देणं याची गरज का भासते? तर तुम्ही जनरली विचार कराल की बा काही सर्दी, ताप काही झालं तरी डॉक्टर काय सांगतात की तुम्ही पहिले लॅब टेस्ट करा, कारण वरून बघून आपल्या शरीरामध्ये काय कमी आहे हे सांगता येत नाही. त्यासाठी ब्लड टेस्ट करणं गरजेचं असतं आणि मग शरीरामध्ये कुठल्या गोष्टीची कमतरता आहे, कुठल्या आवश्यक असणाऱ्या घटकांपैकी कुठला घटक कमी आहे, जसं की हिमोग्लोबिन असेल, व्हिटॅमिन B12 असेल, व्हिटॅमिन D असेल, कॅल्शियम असेल, तर याची जी कमतरता आहे ती आपल्याला रक्ताच्या टेस्टमधून कळते, जी आपण लॅबमध्ये करतो. आता जेव्हा आपण लॅबला टेस्टिंगसाठी जातो तर जनरली झोप झाल्यानंतर, हे मी माझ्या नॉलेज किंवा मी डॉक्टरांशी याविषयी बोलले म्हणून हे मी तुम्हाला शेअर करते की पूर्ण झोप झाल्यानंतर सकाळी उठल्याबरोबर साधारण अर्धा एक तासाच्या दरम्यान टेस्टिंगला जाऊन आपलं ब्लड सॅम्पल हे टेस्टिंगला द्यावं, जेणेकरून रिपोर्ट जे आहेत ते प्रॉपर मिळायला मदत होते. आणि हे जे रिपोर्ट आहे यावरून आपल्याला आपल्या शरीरामध्ये जी कमतरता आहे ती भरून काढावी लागते. आता आपण जे अन्न खातो त्यातून आपल्याला पोषण मिळत असतं, पण बऱ्याचदा जो आहार आहे त्याच्याबरोबर अनेक गोष्टी कनेक्टिंग आहेत, जसं की आपली झोप व्यवस्थित असणे, स्ट्रेस नसणे, त्याच्यानंतर व्यायाम केलेला असणे, शारीरिक हालचाल केलेली असणे, ह्या सर्व गोष्टी त्यासाठी महत्त्वाच्या आहेत, ज्यातून आपल्याला शरीराला लागणारं पोषण हे मिळणार असतं. आता आहारामध्ये आपल्याला प्रत्येकाला स्वतःचं सगळं काही माहिती आहे आणि त्यामुळेच वयोमानाने किंवा काही कारणाने शरीरामध्ये ह्या व्हिटॅमिन्सची, मिनरल्सची कमतरता भासते. तर आज आपण बघणार आहोत की वेलमध्ये अशा कोणत्या सप्लिमेंट आहेत की ज्या आपल्या शरीराची ही व्हिटॅमिन्सची आणि मिनरल्सची गरज पूर्ण करतात. शाळेमध्ये आपण सर्वजण शिकलेलो आहोत की व्हिटॅमिन जे आहेत त्याच्यामध्ये पाण्यामध्ये सोल्युबल असणारे आणि फॅटमध्ये सोल्युबल असणारे, स्निग्ध पदार्थामध्ये सोल्युबल असणारे असे आपले व्हिटॅमिन्स आहेत. आणि त्याच्यानंतर काही मिनरल्स आहेत त्याच्या आपल्या शरीराला रोजच्या दैनंदिन कार्य करण्यासाठी गरज असते, तर ते आपण त्याची सुद्धा माहिती बघणार आहोत. तर ह्यामध्ये वेल सप्लिमेंटमध्ये जे आहेत प्रॉपर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स प्रोव्हाइड करणाऱ्या गोष्टी, त्यामध्ये मी दाखवते सुद्धा आणि शेअर सुद्धा करणार आहे.
येस. फर्स्ट आहे ही मल्टीव्हिटॅमिन, मल्टीमिनरल. तुम्ही यावरती हर्बल मार्क बघत असाल तर ही यामध्ये 30 आहेत सप्लिमेंट्स आणि टॅबलेट. ह्या वेल न्यूट्रास्युटिकलच्या टॅबलेट आहेत आणि मेन वुमेन ह्या दोन्हीसाठी ह्या चालतात. तर या ज्या मल्टीव्हिटॅमिनचं वैशिष्ट्य आहे ते मी तुम्हाला आणखी थोडंसं एक्सप्लेन करते, जेणेकरून ही गोळी आपली कमतरता कशी पूर्ण करते याविषयी तुम्हाला थोडंसं लक्षात येईल. यामध्ये सगळ्यात सुरुवातीला सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक असणारे 12 महत्त्वाचे व्हिटॅमिन्स यातून मिळणार आहेत आणि 8 इम्पॉर्टंट जे मिनरल्स आहेत ते मिळत आहेत. 6 फायटोन्यूट्रिएंट्स. बघा, आपण व्हिटॅमिन्स मिनरल्स हे बऱ्याचदा आपल्याला अवेअरनेस आहे, पण फायटोन्यूट्रिएंट्स आणि अमिनो ॲसिड्स याचा अवेअरनेस नाही आहे, तर त्यासुद्धा गोष्टी याच्यामध्ये आहेत. ही जी तुम्हाला आता मल्टीव्हिटॅमिन मी शेअर केली ती. आता ही जी व्हिटॅमिन्स आहेत, आता ग्रोथ म्हणजे वाढ असं तुम्हाला शब्दशः वाटेल, पण आपल्या शरीरामध्ये सतत पेशींचा विनाश होणं आणि नवीन पेशी तयार होणं ह्या दोन्ही गोष्टी सतत चालू असतात. तर ही सुद्धा शरीराच्या आतमध्ये असलेली ग्रोथ आहे. तर ती ग्रोथ होण्यासाठी शरीराचं जे मेंटेनन्स रिपेअरचं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी सुद्धा आपल्याला ही टॅबलेट मदत करते. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो न्यूट्रिशनल गॅप आहे, आपल्या आहारातून जी कमतरता राहणार आहे ती भरून काढण्यासाठी ही टॅबलेट आपल्याला मदत करते. आणि त्यामुळेच ही जी टॅबलेट आहे ही दिवसातून एकच घ्यायची आहे आणि पोटभर जेवण केल्यानंतर घ्यायची आहे, कारण आहाराच्या मदतीनेच आपल्याला हे nutrients, minerals, phytonutrients, amino acids हे वाढवता येणार आहे त्यासाठी. आणि ज्यांना पचनाचा त्रास आहे किंवा पोट नीट साफ होत नाही, तर त्यांनी सुरुवात करताना ही गोळी जी आहे ती अर्धी घेऊन मग सुरुवात करायची आहे. अर्धी घेतल्यावर त्याचा अनुभव काय येतो आहे, तो अनुभव कसा वाटतो आहे आपल्याला, इझी, काही त्रास होत नाहीये, पचनाला त्रास होत नाहीये, तर अशा लोकांनी मग नंतर ती गोळी एक केली तरी चालणार आहे. त्यानंतर सगळ्यात छान म्हणजे आपल्याकडे वेल स्पिरुलिना आहे. वेल स्पिरुलिना ही तुम्ही बघत असाल तर हे जे आहे समुद्र शेवाळ, त्याला स्पिरुलिना म्हटलं जातं. आणि ह्या वेल स्पिरुलिनाचं वैशिष्ट्य असं की या USDA, NOP आणि USA यांनी जे कंडिशन्स आणि रेग्युलेशन्स केलेले आहेत ऑर्गॅनिक सर्टिफाईड स्पिरुलिनासाठी, ह्या सर्व कंडिशन्स ही सप्लिमेंट पूर्ण करते. आणि तसंच नेचरलँड ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स जर्मनीच्या सुद्धा स्टँडर्ड्सप्रमाणे ही सप्लिमेंट आहे, त्यामुळेच त्यांनी सुद्धा याला ऑर्गॅनिक म्हणून सर्टिफाईड केलेलं आहे. आणि इकोसर्ट ऑर्गॅनिक स्टँडर्ड फ्रान्स यांनी सुद्धा या सप्लिमेंटला ऑर्गॅनिक म्हणून सर्टिफाईड केलेलं आहे. म्हणजे बघा, USDA, NOP, USA, त्याच्यानंतर नॅचरलँड ऑर्गॅनिक स्टँडर्ड जर्मनी आणि इकोसर्ट ऑर्गॅनिक स्टँडर्ड फ्रान्स या तिन्ही संस्थांनी ह्या स्पिरुलिनाला ऑर्गॅनिक सर्टिफाईड केलेलं आहे. आता ही जी स्पिरुलिना आहे ही सुद्धा युनिक अँटीऑक्सिडंटमध्ये रिच आहे, भरपूर ह्याचा स्रोत आहे याच्यामध्ये आणि फायटोन्यूट्रिएंट्स पण आहे की जे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. आता हे जे ह्याच्यामध्ये जे आहे फायकोसायनिन, कॅरोटिनॉइड, क्लोरोफिल हे जे आहे ते antioxidant, anti inflammatory, immune boosting असे हेल्थ बेनिफिट या सप्लिमेंट्समुळे मिळणार आहेत. आणि इन्फेक्शन्स कोणते असतील आपल्या सभोवती, तर ह्याच्या अगेन्स्ट कुठलेही आजार आहेत त्याच्या अगेन्स्ट आपल्याला ताकद पुरवण्यासाठी ही सप्लिमेंट आपल्याला मदत करणार आहे. आणि ते तर तुम्हाला सांगितलंच मी, पण त्याबरोबरच आपल्या शरीरामध्ये जे अवयव आहेत, ज्यामध्ये लिव्हर आहेत, त्याला हेल्दी ठेवण्यासाठी सुद्धा स्पिरुलिना मदत करते. जो स्ट्रेस, रोजचा ताणतणाव आहे त्याच्या अगेन्स्ट आपल्याला मजबूत ठेवतात त्या स्ट्रेसच्या अगेन्स्ट. तसंच न्यूट्रिशनल डिफिशियन्सी जी आहे ती सुद्धा दूर करतं आणि आपली जी विजन आहे, दृष्टी आहे ती इम्प्रूव्ह करायला हे स्पिरुलिना मदत करतं. तर याच्यामध्ये 100 कॅप्सूल्स आहेत आणि रोज सकाळ संध्याकाळ एक एक अशी ही कॅप्सूल घ्यायची आहे. त्यानंतर आपण खूप महत्त्वाच्या टॅबलेट्स बघणार आहोत. ह्या स्पिरुलिना मल्टीव्हिटॅमिन ह्या तर आहेतच, पण ही जी आहे ही वेलमध्येच विमेन हेल्थसाठी मल्टीव्हिटॅमिन मल्टीमिनरल आहे आणि ही जी आहे ती मेनसाठी आहे. तर ह्या दोन्हीचं महत्त्व आता मी तुम्हाला सांगणारच आहे. ही ह्यात तुम्ही सप्लिमेंट बघत असाल तर पूर्णपणे हर्बल सप्लिमेंट्स आहेत. तर आता स्त्रियांसाठी जी आवश्यक, तर ह्यामध्ये सुद्धा 60 टॅबलेट आहेत आणि सकाळ संध्याकाळ ह्या टॅबलेट घ्यायच्या आहेत. ही जी मल्टीव्हिटॅमिन मिनरलची जी टॅबलेट आहे त्यात अँटीऑक्सिडंट आणि हर्बल एक्स्ट्रॅक्ट वापरला आहे, जो लेडीजसाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये तुम्हाला सांगितलं 60 गोळ्या आहेत आणि रोज एक टॅबलेट यामध्ये घ्यायची आहे.
तर लेडीजसाठी जे जे आवश्यक गरज आहे त्या सर्व गोष्टी या सप्लिमेंट्समध्ये घेतलेल्या आहेत आणि सेम त्याच पद्धतीने जेंट्स, मेन्ससाठी सुद्धा ही सप्लिमेंट अवेलेबल आहे. तर आता मला सांगायला आनंद वाटेल, हे सप्लिमेंट्स घेतल्याने काय फायदा होईल? तर सगळ्यात पहिल्यांदा तुमची जी त्वचा आहे, चेहऱ्याची त्वचा असेल, तर ती त्वचा तुम्हाला सांगत असते तुमचं आरोग्य कसं आहे. केसांचं आरोग्य, केस तुमचे कसे आहेत, गळतात का, कोरडे पडलेत का, फाटे फुटलेत का, यावरून तुम्ही तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्सची कमतरता ओळखू शकता. त्यानंतर अशक्तपणा जाणवणं, पायाला गोळे येणे, काम न करण्यासाठी काम करण्याची इच्छा न होणे, ह्या सर्व गोष्टींनी आपल्याला लक्षात येतं की शरीरामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्सची कमतरता आहे, जी आहारातून पूर्ण होत नाही. तर ती पूर्ण करण्यासाठी या सप्लिमेंट्सची मदत घेतली असता नक्कीच सगळे शारीरिक प्रॉब्लेम कमी व्हायला मदत होईल. आणि त्यातूनही वर्षातून ॲटलिस्ट तुम्ही 2दा किंवा 4दा असं तुम्ही लॅब टेस्टिंग करून घेतले, रिपोर्ट्स करून घेतले, तरीसुद्धा आपल्याला आपल्या शरीरातल्या ह्या सर्व गोष्टींची कमतरता भरून काढून एक आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर यासाठीच मी आज आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण अशा ह्या मल्टीव्हिटॅमिन्स, ज्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन स्पिरुलिना, त्याच्यानंतर मेनसाठीची मल्टीव्हिटॅमिन आणि विमेनसाठीची मल्टीव्हिटॅमिन, अशा ह्या 4 सप्लिमेंट्स तुम्हाला मी आज शेअर केल्या. ह्या खरेदी करण्यासाठी ची जी ऑनलाईन शॉपिंग लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर करते आहे. या व्यतिरिक्त आणखी जे सप्लिमेंट रिलेटेड माझे व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, तर त्याच्या 2-3 व्हिडिओची लिंकसुद्धा मी शेअर करते. त्यातील तुम्ही ज्यांनी हे सप्लिमेंट्स घेतले आहेत त्यांचा अनुभव तुम्ही ऐका, त्यातून तुम्हाला नक्कीच कळेल की हे किती परिणामकारकपणे आपल्याला रिझल्ट्स देतात. तर ते खरेदी करण्यासाठी मी ही लिंक दिलेली आहे. तुम्ही लिंकवर जाऊन खरेदी केले असता 2000चं शॉपिंग झालं तर फ्री होम डिलिव्हरी आहे आणि एक कंपनीचं ब्रँडेड प्रॉडक्ट तुम्हाला गिफ्ट म्हणून मिळणार आहे. तर नक्की या ऑफर्सचा फायदा घ्या. या अशाच उपयुक्त माहितीसोबत उद्या पुन्हा 10च्या दरम्यान आपण असंच एक यूट्यूब लाईव्ह करणार आहोत. तर उद्या भेटूयात. धन्यवाद.